दान कशाला म्हणायचं? सर्वस्वाचं केलं जातं, जे सर्व विचार सोडून केलं जातं त्याला काय म्हणतात? दान म्हणतात. आणि दान हा शब्द ऐकला की मला एकच व्यक्ती आठवतो, त्याचं नाव आहे कर्ण. बरोबर आहे आजोबांचं. दान हा शब्द, दान आणि कर्ण हे एका नाण्याच्या बाजू आहेत. दान आणि कर्ण एका नाण्याच्या बाजू आहेत. जिथं दान आहे तिथं कर्ण आहे आणि जिथं कर्ण आहे तिथं दान आहे. असं ऐकलंय की असं म्हणतात दुर्योधनाची आणि कर्णाची चांगली मैत्री होती. असावा महाराज एखादा मित्र आयुष्यामध्ये. दुर्योधन असा चिंतेमध्ये बसलेला, कर्णानं पाहिलं, मित्रा का बसला असा, झालं काय तुला? त्यावेळी त्या कर्णाला दुर्योधन सांगतोय, मी जरा चिंतेत आहे. अरे चिंतेचं कारण काय आहे? कर्ण विचारतोय मित्राला. आणि कर्णाची आणि दुर्योधनाची मैत्री अशी होती, बने चाहे दुश्मन सारा जमाना, सलामत रहे दोस्ताना हमारा. जीवनामध्ये मंगरुळकर ऐका, एक तरी मित्र माणसाच्या आयुष्यामध्ये असा असावा की त्याला आपलं दुःख सांगता यावं. अरे आपण त्याच्याकडं आपला आनंद सांगतो, त्याच्याकडं पुण्य सांगतो, याच्यात काही नवल नाही. पण मंगरुळकर असा एक तरी आयुष्यामध्ये मित्र कमवा की त्या मित्राला हक्कानं आपण केलेलं पाप सुद्धा सांगू शकतो, असा मित्र असावा. अहो आपण महिन्यामध्ये 5000 मित्र कमवणं ही फेसबुकची कमाल आहे. तसल्या मैत्रीला कोण विचारतं? पण कमवलेला एकच मित्र 50 वर्ष सांभाळणं ही विचारांची कमाल आहे. विचाराचा मित्र असावा. एखादा तरी मित्र असा असावा की त्यांना आपल्याला विचारावं, एखाद्या रागाची ठेवण मला येत नाही बाबा, मला शिकवतो का रे? एखादा राग मला बसत नाही, माझ्या डोक्यात येत नाही, तो मला शिकव. मला चांगला जमत नाही तो राग तुला चांगला जमतो. मित्राची वावा करणारा मित्र, आणि तो मित्र ऐकून त्या मित्राला मदत करतो आणि त्याचा राग बसवून घेतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तो गावभर सांगत बसत नाही की त्याला मी शिकवलं, त्याला मी शिकवलं. तो मोठीपणा घेत नाही. याला काय म्हणतात? मित्र म्हणतात. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारवासारखा.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा,
मध्ये
मध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशा सारखा. मित्र
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
एक तू मित्र कर आरशासारखा, एक तू मित्र कर आरशासारखा.
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, गारव्यासारखा, सारखा.
वा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा असावा. एक तरी मित्र असावा जो आपली श्रीमंती, आपला पैसा, आपली धन दौलत पाहून आपल्या जवळ येत नाही. जो मित्र आपलं सुख दुःख पाहून आपल्या जवळ येत नाही, तो मित्र आपल्या सावलीप्रमाणे आपल्या पाठीशी असतो. असा होता कृष्णाचा पण होता सखा, कृष्णाचा पण होता मित्र सुदामा ब्राह्मण. कृष्णाची सुद्धा मैत्री होती, जात पाहिली नाही, गरिबी पाहिली नाही. कृष्णम सखया कष्ट ब्राह्मण पाहायला गेलं तर एवढा कष्टी असणारा सुदामा ब्राह्मण, त्याच्याशी मैत्री होती कृष्णाची.
पाहिली नाही जात, पाहिली नाही गरिबी, तसा मित्र होता दुर्योधन आणि कर्ण. चिंतेत बसलाय दुर्योधन. विचारलं मित्रानं, मित्रा काय दुःख आहे तुला, चिंतेत दिसतो बाबा. आता खूप सुंदर प्रसंग आहे. दुर्योधन सांगतोय, अरे सकाळ सकाळी मला तिचा फोन आलता. मंगरुळकर, तिचा कोणाचा?
बायकोचा.
लगेच सगळे महाराज प्रश्नचिन्ह. त्या काळात सुद्धा फोन होते बरं का. विनोदाचा गोष्ट आहे. संदेश आलेला की मला माहेरला न्यायला या. तो संदेश तिचा म्हणजे दुर्योधनाच्या पत्नीचा. तिचं नाव आहे भानुमती.
भानुमती.
दुर्योधनाच्या पत्नीचं नाव भानुमती.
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 तिनं बोलवलंय मला न्यायला. मग अडचण काय? जायचं होतं न्यायला, पण सकाळ सकाळीच नगराची मीटिंग घ्यायची ठरली. आता आचारसंहिता लागण्याच्या आत मीटिंग उरकून घ्यावी म्हटलं, इथलं नाही बरं का. मग कर्ण म्हटलं ठीक आहे बाबा, तुला न्यायला जायचं होतं ना, मग तू मीटिंग करून घे, न्यायला मी जातो, मी तुझी मदत करतो, मी मित्रच तुझ्या मदती करताय. दुर्योधन म्हटला पण तिनं सांगितलंय तुम्हीच न्यायला या, कारण इथं बसलेल्या महिला मंडळ सगळ्यांना माहित आहे. आता असं नाव घेतल्यावर सगळ्या खुलल्या बरं का, की कुणीतरी आमच्या साईडनं आहे बाबा. तर बघा सगळ्यात आधी आता असं महिला मंडळांचा विषय काढला ना, ह्यांना खूप आनंद होतो बरं का. का सांगू का? एक तर आज काल पुरुष मंडळीचं कीर्तन, आज महिला मंडळाचं कीर्तन, आणि आनंद याचा की कोणतरी बाबा आमच्या पार्टीतलं आलंय. आणि तसं महिला मंडळांना एवढं बघावं लागतं, आलं गेलं पाहावं लागतं, घरचं पाहायचं, स्वयंपाकाचं पाहायचं, जेवणाचं सगळ्यांची जेवणं पाहायची, भांडी धुणी पाहायची, त्याचबरोबर पाहुणे रावळे पाहायचे, सगळं पाहून सगळं करून त्या सगळ्या कार्यक्रमाला आता सुद्धा बघा एवढं सगळं घरातली कामं करून सुद्धा जास्त संख्या आमच्या महिला मंडळांचीच आहे बरं का संख्या. आणि चेहऱ्यावरती एक प्रसन्नता आहे बिचाऱ्यांच्या, आनंद आहे. संसार करायचा आहे, संसारामध्ये कामं असतात संसारामध्ये, आणि प्रत्येक स्त्रीचा एक प्रश्न असतो नवऱ्याला की मी काय काय सांभाळू.
सगळ्यांना चिंतन असतं. बायको बघा, एक जणाची असंच बायको वैतागली, म्हटली अक्का आयुष्य गेलं, संसार करते मी, तुमचं घरदार पाहते, मुलाबाळांचं पाहते, काय काय सांभाळू मी, काय काय सांभाळू, घर सांभाळू, मुलाबाळांचं सांभाळू, शेतातलं सांभाळू, काय काय सांभाळू. नवरा म्हटला बाई तू फक्त तुझं आधी तोंड सांभाळ, बाकी सगळं करतो मी. हितल्या नाही बरं का, हितल्या बिचाऱ्या सगळ्यात चांगल्या आहेत त्या, कारण मला कीर्तन करायचंय. म्हणजे महिला मंडळांचा महाराज मोठा प्रश्न आहे. नवऱ्याला प्रश्न पडतो किती काय करा, बायकोला चांगलं बोललं वाईट बोललं बिचाऱ्या कधी खुश होत. प्रत्येकाची कहाणी आहे. मी असंच कीर्तनामध्ये सांगितलं, स्वयंपाक कसा का असाना बायकोचं आपलं कौतुक करत जा, कौतुक करत जा, चांगलं म्हणत जा. भाजी कशीही झाली तरी तुझ्यासारखी भाजी कुणीच बनवू शकत नाही. बघा असे म्हणतात हे. एकानं महाराज कीर्तनामध्ये ऐकलं, पण कीर्तनामध्ये सांगितलं, कीर्तन 7 ते 9 होतं, त्या बिचाऱ्याचं जेवण बाकी होतं. आता कीर्तनामध्ये सांगितले पण कुठं वेळ काळ असतो ना कधी बोलावं. बाबांना चांगलं पटलंय, वेळ काळ असतो, काही वेळ आहे बोलण्याची, कधी बोलावं हे पण कळावं. ते बिचारी घरी गेलं, बायकोनं जेवायला ताट वाढलं आणि पहिला 2-3 घास खाल्लं आणि ह्यांनी चालू केलं. नम्रता महाराजांनी कीर्तनात सांगितलंय, बायकोला म्हणते काय आज भाजी बनवली, याच्या आधी कधी कधी अशी भाजी बनली नाही आणि आधीही या पुढेही अशी भाजी बनणार नाही. काय भाजी बनवली, तुझ्या हाताला चव आली, अगं धाब्यावर सुद्धा असली भाजी नाही, एवढी सुंदर भाजी याच्या आधी कधीच बनली नाही. बायको महाराज किचन मधनं बेलनं घेऊनच बाहेर आली, म्हणली 5 वर्ष झालं कधी भाजी गोड झाली म्हटला नाही, आणि आज शेजारचीतनं भाजी आणली आणि मुडद्याला गोड कशी काय लागली. म्हणजे महाराज कधी कोणती काय गोष्ट बोलावी याला सुद्धा वेळ आहे, हे सुद्धा कळलं पाहिजे. पण खरंच मी या पत्नीला, या स्त्रियांना खरंच धन्यवाद देते. एवढं सोपं नाही घर सांभाळणं, मुलाबाळांना सांभाळणं, सगळं सांभाळत, प्रपंच सांभाळत परमार्थ करणं. एक सांगते, तुमच्या घरामध्ये तुम्ही जर इकडं तिकडं जात असाल, देवदर्शन करत असाल, पण घरामध्ये एक स्त्री अशी असावी, पत्नी अशी असावी, खरी पत्नी तिला म्हणायचं जी नवऱ्याच्या पतिव्रता स्त्री तिला म्हणायचं जी नवऱ्याच्या आजारपणात, नवऱ्याच्या अपमानात आणि नवऱ्याच्या गरिबीत साथ देते, तिला म्हणायचं पतिव्रता, तिला म्हणायचं स्त्री. जिनं दुःखामध्ये अडी अडचणीमध्ये संसार जोपासला, संसार सांभाळायला, तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता.
तुझी देवावरी सत्ता.
म्हणून अशी पत्नी असावी. तसं प्रत्येक पत्नीला वाटतं की माहेरला मला कुणी न्यायला यावं, माझ्या नवऱ्यानंच मला न्यायला यावं. आणि नवऱ्या व्यतिरिक्त जर दुसरं कोण न्यायला आलं तर तिचं तोंड पडतं महाराज. तसं तिनं ठरवलेलं की दुर्योधनच मला न्यायला येणार, पण दुर्योधनाच्या जागी कोण गेला? कर्ण गेला. कर्णाला आलेलं पाहिलं, तिचं तोंडच उतरलं. कशी तरी बिचारी रथात बसली, रथ हाकायला कर्ण, आणि तेवढ्यामध्ये एक ब्राह्मण रथ अडवला कर्णाचा. थांबा, तुमच्या कथा आम्ही भरपूर ऐकल्या, दातृत्वाच्या दानाच्या कथा आम्ही ऐकल्या, दानशूर कर्ण आम्ही ऐकला. आता माझ्या मुलीचं लग्न आहे, मुलाची मुंज आहे, दान करा काहीतरी या ब्राह्मणाला, पदरामध्ये दान घाला ब्राह्मणाच्या. कर्ण म्हटला, काका तुम्हाला देतो दान, पण घरी या, आता मी सोबत काय आणलं नाही.
नाही.
ब्राह्मण होता पण हुशार होता, विद्वान ब्राह्मण होता. तो ब्राह्मण कर्णाला म्हणतोय, कर्णा दान त्याला म्हणतात जे आहे त्या स्थितीमध्ये आहे या ठिकाणी दिलं जातं, त्याला वेळ पाहिली जात नाही, ठिकाण पाहिलं जात नाही, काळ पाहिलं जात नाही, आहे या ठिकाणावर आहे या क्षणी दिलं जातं, त्याला काय म्हणतात? दान म्हणतात. मी ब्राह्मण आहे पण स्वाभिमानी ब्राह्मण आहे, मी असं तसं दान घ्यायला घरी येणार नाही, दान द्यायचं तर इथं दे, नाहीतर निघालो मी. कर्ण सांगतोय ब्राह्मण काकांना, काका कर्णाचं महाराज आधी कर्णाला घामच फुटला. कर्ण म्हटला, काय हुशार ब्राह्मण आहे, आपल्याला दानाची रीत सांगतोय की दान ज्या क्षणी दिलं जातं त्याला दान म्हणतात, नंतर दिलं जातं त्याला दान म्हणत नाहीत. पण काका खरंच आता माझ्याजवळ काही नाही, घरी या आणि पाहिजे तेवढं तुम्हाला काही घ्या.
ब्राह्मण म्हणतोय, कर्णा द्यायचं असेल तर इथं दे, नाहीतर चाललो मी, तुझी सगळी कीर्ती लयाला जाईल. असं म्हटल्याबरोबर कर्ण उठला आणि कर्णानं भानुमतीकडे पाहिलं. मंगरुळकर, भानुमती सोन्याहून पिवळी होती, कारण सगळं माहेरचं सोनं नाणं तिच्या गळ्यात.
होत.
आता ती राजाची राणी, आपली बायको पिवळी पाहिजे म्हणजे कावीळ झाल्यावरच. आपल्याला काही सोनं नाणं हो महाराज. आणि आता सोनं तर किती गेलंय, आता सोनं म्हणायचं आता महाराज बँटेक्सचा जमाना आहे. सोन्याचं नाव काढायचं, सोन्याचं भाव काय वाढले, सोनं घालणं सुद्धा अवघड झालंय. पण ती राजाची राणी, दुर्योधनाची बायको, ती तिच्या गळ्यात राणीहार, पोतमाळ, बोरमाळ, चप्पलहार, बुटहार हाय ना जागेवर, सगळं हार गळ्यात, सगळं हार घालून बसलेली. कर्ण आला, म्हटला भानुमतीला, उठा, तुमच्या गळ्यातलं हाय नाही तेवढं काढून द्या, ब्राह्मणाला द्यायचे, त्याला गरज आहे. ही जो महाराज तळपायाच्या आग मस्तकाला गेली. आता कुणी जर रथावर बसून जर सोनं मागितलं, राजाची राणी, राग आला तिला, पण तिनं काढायला सुरुवात केली. गळ्यातलं काढलं, कानातलं काढलं, नाकातलं काढलं, बाजूबंद काढले, सगळं काढलं. किलो 1.5 किलो सोनं अशी गठुडच बांधलं, दिलं त्या ब्राह्मणाला. ब्राह्मणानं आशीर्वाद दिला कर्णाला. ब्राह्मण निघून गेला. हे कर्ण भानुमतीला घेऊन घरी आला. पण पहिलं राजघराण्यामध्ये पद्धत होती महिला मंडळ, की एखाद्या स्त्रीला जर राग आला ना आणि रुसून बसण्यासाठी सुद्धा तिला एक महाल होता. मंगरुळकर, तुम्ही पण एखादी रूम बांधा ह्यांना रुसून बसायला. म्हणजे त्या काळात सुद्धा स्त्रीचा आदर एवढा केला जात होता की तिला रुसण्याकरता सुद्धा काय होतं, कोप महाल. त्याचं नाव काय असायचं?
खूप महान.
कोप महाल. तो कोप महाल असायचा. राग, मला वाटतंय आपल्या इथं जर असं झालं तर आपल्या राण्या कोप महालातच गावती. पण आता यांना रुसणं सुद्धा अवघड आहे महाराज. ह्या म्हणत्याल आपण रुसून बसावं तर हे दुसरी करून आणल, यांचा काय भरोसा आहे, यांची काय गॅरंटी नाही. आता काळ बदललाय.
आपली कुठं रुसून बसते, तशी ती रुसून बसली. आणि भानुमती रुसून बसली आणि रुसून बसल्याबरोबर कर्णानं पाहिलं भानुमती कुठे, काय झालं का आल्या आल्या रागवायला काय झालं? मला कर्णाला तुम्ही आला नाही, आणायला पाठवलं ते पाठवलं, कर्णाला पाठवलं. काय तुमचा मित्र स्वतःला दानशूर म्हणून घेतो, माझ्या अंगावलं दागिनं काढून दिलं त्या ब्राह्मणाला, काय गरज होती? एखादा ब्राह्मण गेलाच असता रिकाम्या हाताने तर काय बिघडलं असतं, काय झालं असतं एवढं मोठं? माझ्या माहेरचं दिलेलं सोनं, एखादी बाई महाराज मरेल पण माहेरचं सोनं कुणाला देणार नाही. माहेरचं सोनं गेलं माझ्या, एवढं माहेरनं माझ्या आनंदात दिलेलं. दुर्योधन म्हटला बाई रुसू नको, शांत बस. तो दुर्योधन समजवतोय, बरं झालं त्या ब्राह्मणानं कर्णाला दागिनच मागितलं, तुला मागितली असती तर मी काय बघितलं असतं. तो जर ब्राह्मण म्हटला असताना माझ्या पोराचं लग्न आहे, त्याला बायको मिळत नाही, तर तुलाच दिली असती, मला म्हटलं असतं आपण दुसरी करू. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य का एवढा कर्ण दानशूर आहे, एवढा कर्ण दानी आहे की माघारी आलेला त्याच्याकडून रिकाम्या हातानं जात नव्हता. मग एवढा मोठा या अभंगातून आपल्याला पाहिच्यात कथा की भगवंतानं किती जणांना जोडलंय. बघा, एखाद्या आईनं मुलाला जन्म द्यायचा म्हटला, दुसरं शिजर आहे, तिसरं शिजर आहे, तर त्या आईला किती त्रास होत असेल हो. मग विचार करा, 2-3 मुलांना जन्म द्यायचा, त्यांचं पालन सांभाळ करायचा म्हटलं तर आईला नाकीनऊ येतोय. विचार करा, ती भगवंत जगाची आई आहे, जगाची माऊली आहे. तो पांडुरंग परमात्मा साऱ्या जगाचा भार वाहतोय, साऱ्या जगाला जन्म दिलाय त्या माऊलीनं. त्या माऊलीच्या छत्रछायेखाली आपण सगळी मुलं वावरतोय. विचार केलाय का हो कधी मंगरुळकर? केलाय का विचार की त्या विश्व माऊली ज्ञानोबारायांना, विश्व माऊली पांडुरंग परमात्म्याला किती त्रास होत असेल आपल्या सगळ्यांना सांभाळता सांभाळता, आपल्या सगळ्यांचा भार वाहता वाहता. आपण केला का हो कधी विचार? आपण त्याची सेवा करत नाही, ज्याच्याकरता हा देह दिला ते विसरलो आपण. देवे दिला देह
भजना गो
तोया झाला फाटा बाधिकेचा, तोया झाला फाटा बाधिकेचा.
हो तोया फाटा बाधिके
देव दिला देह भजन गोमटा. देव दिला देह भजन गोमटा.
बाधिकेता. बाधिकेता.
वा.